शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत आकाश, भूमी, भूमीचे बाबा आणि इतर सगळेजण भानुशाली वकिलांच्या दुसऱ्या घरी पोहोचतात आणि मग त्यानंतर आकाश पटकन गाडीमधून खाली उतरतो आणि भूमीसाठी दरवाजा उघडतो. मात्र भूमी म्हणत असते की तुम्ही प्लीज हे सगळं करू नका. मात्र आकाश म्हणतो की मॅडम, ही माझी ड्युटी आहे. त्यावर भूमी म्हणते की गाडी चालवणं ही तुमची ड्युटी आहे आणि ती तुम्ही अतिशय छान पद्धतीने निभावताय, पण प्लीज असं दरवाजा वगैरे उघडणं करू नका, मी काही इतकी मोठी नाही आहे. आणि त्यामुळे आकाश बाजूला होतो. त्यानंतर मनू भूमीला घेऊन घराजवळ जाते. मात्र ते घर बघून भूमीला धक्काच बसतो. त्याचवेळी निलांबरीसुद्धा आरतीचं ताट घेऊन त्या ठिकाणी येते. ती मनाशी म्हणत असते की यांनी सांगितल्यामुळे ही सगळी नाटकं करावी लागत आहे. तर इकडे भूमी तिच्या बाबांना विचारत असते की बाबा, हे सगळं काय आहे? आपण आपल्या घरी जाणार होतो ना, मग हे कोणाचं घर आहे? आणि त्यावर भूमीच्या या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हे कोणालाही कळत नाही. सगळे फक्त एकमेकांकडे बघत असतात. तर भूमीला तिचं जुनं घर आठवत असतं. त्या घरात घालवलेले क्षण तिच्या डोळ्यांसमोरून जातात आणि मग ती बाबांना पुन्हा तोच प्रश्न विचारते, पण तिच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं ते बाबांनाही कळत नाही. तर दुसरीकडे रागिनी आणि अभिजित एकमेकांशीच वाद घालत असतात. रागिनी म्हणत असते की आता तो आकाश तुझ्या विरोधात उभा ठाकला आहे, त्यामुळे आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे, उगाच एकमेकांशी वाद घालून काही फायदा नाही. आणि मग त्यानंतर अचानक तिला काहीतरी रिअलाईज होतं. ती अभिजितला म्हणते की अरे हे काय चाललंय आपलं, आपण दोघे एकमेकांशी वाद का घालतोय? सध्या आपल्याला त्या आकाशचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे, एकमेकांशी वाद घालणं नाही. आणि त्यावर अभिजितसुद्धा हो म्हणतो. तर दुसरीकडे भूमी खूप पॅनिक झालेली असते. ती सतत बाबांना विचारत असते की बाबा मला सांगा ना, हे कोणाचं घर आहे, आपण इथे का आलोय? तर तिचं ते वागणं बघून पौर्णिमा मनाशी म्हणत असते की अजून प्रश्न विचार तू त्यांना, म्हणजे तुझा मेंदू एकदाचा फुटून जाईल आणि आम्हा सगळ्यांची यातून सुटका होईल. तर इकडे भूमी अचानक रडायला सुरुवात करते. तर बाबा तिला शांत करत म्हणतात की भूमी, तू आधी शांत हो, मी तुला सगळं काही सांगतो. आणि मग ते भूमीला सांगतात की आपण ज्या ठिकाणी राहत होतो ना तिथे रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू झालं होतं, त्यामुळे पालिकेने सगळ्यांना विनंती केली की तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहा आणि त्यांनीच हे घर आपल्याला दिलं, हे घर आपलंच आहे. आणि ते ऐकून भूमीला धक्काच बसतो. तर मनू म्हणत असते की ताई आम्हाला माफ कर, तू हॉस्पिटलमध्ये असताना आम्ही तुला ही गोष्ट सांगितली नाही, कारण बाबाच म्हणाले होते की तुला त्रास होईल. आणि त्यावर भूमी म्हणते की काही हरकत नाही, मात्र आपलं ते घर आता नाही आहे या विचाराने तिला खूप वाईट वाटत असतं, ती रडत असते. तर बाबा तिला समजवतात की बाळा काळजी करू नको, हे घर देखील आपलंच आहे. मात्र त्यानंतर भूमी प्रशांतला म्हणते की उद्या आपण त्या ठिकाणी जाऊ, मला आपलं जुनं घर बघायचं आहे. त्यावर प्रशांत म्हणतो की ताई आता ते घर नाही राहिलं, पालिकेने कधीच पाडलं. आणि ते ऐकून भूमी रडू लागते.
ती म्हणते, अरे प्रशांत, पण आपल्या वास्तूची जागा तर तिथेच आहे ना, निदान मला ती जागा तरी बघू दे. आणि त्यानंतर बाबा तिला समजावतात की भूमी, अजून तू पूर्णपणे बरी झालेली नाही आहे, आधी तू आतमध्ये चल, आराम कर, तू एकदा का पूर्ण बरी झाली की आपण त्या ठिकाणी नक्की जाऊ. आणि त्यावर भूमी हो म्हणते. त्यानंतर भानुशाली वकील सगळ्यांचा निरोप घेऊन तेथून जाण्यासाठी निघतात. बाबा त्यांचे आभार मानतात. तर इकडे आकाश आणि भानुशाली वकील बाजूला जाऊन उभे राहतात. आकाश त्याच्या चेहऱ्याचा मास्क काढतो आणि भानुशाली वकिलांना म्हणतो, बघितलं ना, माझी भूमी सगळ्यांपेक्षा किती वेगळी आहे. तिने दिलेला मान नाकारला पण माणुसकी जपली. निर्जीव गोष्टींना सुद्धा माझी भूमी जीव लावते. मी तर रोजच नव्याने तिच्या प्रेमात पडत चाललो आहे. खरं तर मी भूमीचा नवरा आहे या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. आणि आकाशचं हे बोलणं ऐकून भानुशाली वकिलांनाही आनंद होतो. त्यानंतर नीलांबरी भूमीचं औक्षण करते. मनू तिला घरात घेऊन जाते. तर आकाश पटकन चेहऱ्याला मास्क लावतो आणि मग तेथून जाण्यासाठी निघतो. तर भूमीचे बाबा मनाशी देवीकडे प्रार्थना करत असतात की माझ्या भूमीचा लवकरच आकाशरावांच्या साथीने तिच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश होऊ दे. तर दुसरीकडे रागिनी अभिजितला म्हणत असते की काही झालं तरी भूमीचा पुन्हा या घरात गृहप्रवेश होता कामा नये, हेच आपलं पहिलं ध्येय आहे. आणि त्यावर अभिजित हो म्हणतो. तर रागिनी त्याला सांगते आणि दुसरं ध्येय म्हणजे त्या आकाशच्या गुडबुकमध्ये राहून महाजनांची सगळी प्रॉपर्टी पटवर्धनांच्या नावावर करून घेणं. त्यावर अभिजित म्हणतो, हो आई, पण आता आपण हे सगळं कसं करायचं? आपण ज्या पेपर्सवर भूमीच्या सह्या घेतल्या होत्या ते पेपर्स तर. आणि त्यावर रागिनी म्हणते की त्या सगळ्याचा आता काहीच उपयोग होणार नाही, कारण आता आकाश बरा झाला आहे आणि तो एकटा या सगळ्याचा मालक बनला आहे. त्यामुळे आपल्याला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. आता मी तुला आपले दोन ध्येय तर सांगितली, पण त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं त्याचा मी तुला मार्ग सांगणार आहे. आणि मग ती अभिजितला सांगते की भूमीला पूर्वीचं सगळं काही आठवावं म्हणून आकाश प्रयत्न करत आहे. आपण वरवर त्याला दाखवायचं की या सगळ्यात आपण त्याच्यासोबत आहोत, आपणही भूमीला जुने दिवस आठवावे म्हणून प्रयत्न करतोय, मात्र त्याच्या पाठीमागून आपण त्याचे हे सगळे डाव हाणून पाडायचे. आणि एकदा का असं झालं की आकाश हळूहळू मानसिकरित्या खचून जाईल, त्याला काय करावं ते सुचणार नाही. आणि मग याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा, प्रॉपर्टीच्या पेपर्सवर त्याच्या सह्या घ्यायच्या. आणि आता तुझ्या हातात जी बाटली होती ना, ती बाटली मला आकाशच्या हातात दिसायला हवी. रात्रंदिवस त्याच्या हातात ती बाटली हवी, त्याला दुसरं काहीच करता येऊ नये. आणि त्यावर अभिजितही हसतच हो म्हणतो आणि रागिणीच्या बुद्धीचं कौतुक करतो. तर रागिणी म्हणत असते की मी कधी नियतीपुढे हात टेकले नाही, तर हे आकाशभूमी काय चीज आहे.
दुसरीकडे आकाश अथर्व घरी जाण्यासाठी निघालेले असतात. आकाशला सतत डॉक्टरांचं बोलणं आठवत असतं. भूमीला फक्त तिच्या आयुष्यातील एका वळणापर्यंतच्याच गोष्टी आठवत आहे, पुढची पाटी कोरी आहे, तिला काहीच आठवत नाहीये आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो खूप अस्वस्थ झालेला असतो. तर अथर्व त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो की आकाश, भूमिताईसाठी असं ड्रायव्हर वगैरे होणं म्हणजे खरंच खूप रोमॅन्टिक आहे, मला तर कधीच हे असं सुचलं नसतं. मात्र आकाशचं त्याच्या बोलण्याकडे लक्षच नसतं आणि त्याचवेळी अथर्वचं लक्ष समोरून येणाऱ्या कारकडे जातं. तो आकाशला सावध करत म्हणत असतो की अरे आपण चुकीच्या लेनवरून चाललोय, पुढून गाडी येते, पण तरीही आकाशचं लक्ष जात नाही आणि त्यांचा अपघात होता होता राहतो. घडलेल्या प्रकारामुळे अभिजित घाबरतो. तो आकाशला म्हणत असतो की काय झालं, तुझं लक्ष कुठे होतं? त्यावर आकाश त्याची माफी मागत म्हणतो की अरे मी भूमीचाच विचार करत होतो. आणि मग त्यानंतर तो अथर्वला सांगतो की जर भूमी आणि मी अशा दोन टोकांवर राहिलो तर तिला माझ्याबद्दल काहीच आठवणार नाही. आपल्याला असं काहीतरी करायला हवं ज्यामुळे मी जास्तीत जास्त वेळ भूमीच्या सहवासात राहील, म्हणजे तिला जुन्या गोष्टी आठवण्यास मदत होईल. त्यावर अथर्व म्हणतो पण हे कसं शक्य होणार? त्यावर आकाश म्हणतो की हे नक्की शक्य होणार, मी ते शक्य करून दाखवणार. तर दुसरीकडे भूमी कॅलेंडर बघत असते. तर पौर्णिमा नीलांबरीला म्हणत असते की मला कंटाळा आला आहे, आपण चांगलं मोठ्या बंगल्यात राहत होतो, या भूमीमुळे इथे येऊन राहावं लागत आहे. दुसरीकडे भूमी कॅलेंडर बघत मनाशी म्हणत असते की 2023 हे संपूर्ण वर्षच माझ्या आयुष्यातून निघून गेलंय. असं वाटतंय की खूप काही माझ्या हातातून निसटून गेलं आहे, काहीतरी चमत्कार घडावा आणि मला ते सगळं पुन्हा अनुभवता यावं. तर दुसरीकडे आकाश अथर्वला सांगत असतो की भूमीच्या हातून काहीच निसटून गेलं नाहीये, मी तिला तिचं 2023 हे वर्ष पुन्हा देणार. आणि मग त्यानंतर तो घरात सगळ्यांना एकत्र बोलावतो. रागिनी त्याला विचारत असते की काय झालं, भूमी ठीक आहे ना, तुला आम्हाला काही सांगायचं आहे का? त्यावर आकाश म्हणतो हो, पण त्याआधी पौर्णिमा आणि मनूला येऊ द्या. आणि मग त्यानंतर थोड्याच वेळात त्या दोघीसुद्धा घरी येतात. तर राजाराम काका म्हणत असतात की तुम्हाला 100 वर्षांचं आयुष्य आहे, पण पौर्णिमा म्हणते काय करायचं आहे त्या 100 वर्षांचं, आत्ताच आमची शटरकॉकसारखी अवस्था झाली आहे, या घरातून त्या घरात आणि त्या घरातून या घरात आम्हाला सारखे कपडे बदलावे लागत आहे, मंगळसूत्र लपवावं लागत आहे, त्या भूमिताईमुळे अजून काय काय करावं लागणार आहे काय माहीत, आणि एवढं सगळं करून ती बरी होणार आहे की नाही तेच माहीत नाही. आणि त्यावेळी आकाश मोठ्याने म्हणतो की पौर्णिमा, माझी भूमी बरी होणार आहे, आत्ता तू जे काही बोलली ते मला या घरात कोणाच्याच तोंडून ऐकायचं नाही आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाश सगळ्यांना सांगतो की मला भूमीला तिच्या आठवणी परत करायच्या आहेत, 2023मध्ये जे जे घडलं ते ते आपण तिच्यासमोर पुन्हा उभं करायचं.
आणि मग तो सगळ्यात आधी मनू आणि पौर्णिमाचं पुन्हा एकदा लग्न लावायचं ठरवतो. तर दुसरीकडे एक बाई भूमीच्या घरी जात तिच्या बाबांना विचारत असते की भूमी माहेरपणासाठी किती दिवस आली आहे. मात्र नेमकं हे भूमी ऐकते आणि तिला धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.